मी अ, मुंबईच्या Gateway Of India परिसरामध्ये आहे आणि महाराष्ट्रातल्या विविध कानाकोपऱ्यातून पर्यटक या ठिकाणी येतात. मात्र सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर पंधरा दिवसामध्ये ते एका महिन्याच्या आतमध्ये आचारसंहिता ह्या कधीही लागू शकतात अशी चर्चा जी आहे ते वारंवार होताना पाहायला मिळते. मात्र मी अ, काही जे महाराष्ट्रातली काही नागरिक आहेत त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. काय वाटतंय, कोणतं सरकार हे चांगलं आहे सध्या? काही सध्या कोणतं सरकार चांगलं आहे? लाडकी बहीण योजना ही जी सरकारनं काढली ती चांगली आहे का?
सध्या तर आहे चांगलं. आता बघू पुढे त्याचा रिझल्ट जर चांगला आला तर चांगलंच आहे.
काय पैसे वगैरे मिळालेत की बरेच महिलांचे?
मला सुद्धा मिळाले तीन हजार, पण दुसरा हप्ता काही अजून आलेला नाहीये.
हम्म. जर आचारसंहिता लागल्या, निवडणुका जर लागल्या तर लाडकी बहीण सरकारच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहील असं वाटतं?
राहील, कारण की लाडक्या बहिणींना त्याचा फायदा झालेला आहे, तर राहतीलच लाडक्या बहिणी.
धन्यवाद. लाडक्या बहिणीच्या प्रतिक्रिया आपल्याला येताना पाहायला मिळतात. काय वाटतंय, सरकार कोणतं चांगलं आहे?
आम्हाला नाही.
खरं तर काय आणखीन महिलांच्या आपण प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करू. की इकडे पण महिला माझ्यासोबत आहेत. कोणतं सरकार चांगलं आहे? महायुतीचं सरकार जे काम करते ते चांगलं आहे का? चांगलं चांगलं सरकार काम करतंय काय?
हो हो, चांगलं कर.
लाडकी बहीण योजना जी काढली सरकारने ही चांगली आहे का?
चांगले आहे, पण अं, तिसरा हप्ता आलाच नाही. कसे चांगले बोलायचे?
हम्म. जर आचारचा आता एक हप्ता मिळालाय का तुम्हाला?
एक मिळाला.
अच्छा, किती पैसे मिळाले एका हप्त्याचे?
तीन हजार एका एक हप्त्याचे पंधराशे रुपये, दोन हप्त्याचे
तीन हजार. आम्ही अंगणवाडी कार्यकर्तेच आहोत.
हम्म.
तीन हजार.
हा.
बरं, आता जर आचारसंहिता जर लागले तर लाडकी बहीण ह्या महायुती सरकारच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहील?
हो, बरं.
काय वाटतं, हे सरकारनं जे पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये जे काही काम करतंय अं, हे कशा पद्धतीमध्ये काम करतंय? काम बर बर कोणकोणते चांगले काम असं काही सांगता येईल तुम्हाला?
चांगलं काम करताय, चांगलं काम करताय. आता तर लाडकी बहीणची योजना ती पण चांगलं काम आहे.
अंगणवाडीचे पैसे वाढवलेच नाही.
हा.
पगारासाठी आम्ही दहा वेळा मोर्चा काढतो.
हम्म.
आज आज पण आम्ही मोर्चालाच आलो आहोत.
मोर्चासाठी झालं.
हम्म.
अजून काही पगार वाढ नाही आता त्या.
मग असे तुम्ही अंगणवाडी सेविका आहेत म्हणतायत, वारंवार मोर्चे काढावे लागतात, मग सरकारवर तुम्ही अंगणवाडी सेविका म्हणून नाराज आहात?
हो ना, आहे ना.
बर.
आता त्यांचा जो कर्मचारी आहे त्यांचा दिवसाचा पगार किती असेल?
हम्म.
आम्ही आठ हजार दहा हजारामध्ये एक महिना काढतो. तर अं, त्यांना दिवसाला एका माणसाचा तेवढा खर्च असेल, तर त्यांनी पण थोडा विचार करायला पाहिजे ना.
तर आपण गुण देण्याचा प्रयत्न करू. दहा पैकी किती गुण द्याल ह्या महायुतीच्या सरकारला? किती? पाच गुण, आठ गुण, दो एक दोन गुण, किती गुण द्याल?
पाच तरी देऊ.
पाच गुण. या ठिकाणी आता महायुती सरकारला अं, जे काही या ठिकाणी महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणाहून पर्यटक आले त्यांच्याकडून गुण घेण्याचा प्रयत्न करूयात. खरं तर बरेच प्र- पर्यटक जे आहेत ते व्यक्त होत नाहीत असं आपल्याला म्हणायला कुठले वावगं ठरणार नाही. इकडे पण बाबा माझ्यासोबत आहेत. बाबा, एक मिनिट थांबा. महायुतीच्या सरकारला दहा पैकी किती गुण द्याल तुम्ही?
झिरो.
बर बर का बरं? ह्यांच्या कामाची पद्धत वगैरे कशी वाटते आणि कोणते काम अं, हे करण्यात आले नाहीत यावर तुम्ही झिरो गुण देता?
नाही नाही, म्हणजे त्यांचं कामच विशेष बरोबर नाही.
हम्म, हम्म.
असं इकडं पळवापळवी जे कामं चालू आहे सर, ह्याचीच कामं चालू आहे.
अच्छा, म्हणजे फोडाफोडीच्या राजकारणावर तुम्ही नाराज आहे.
फोडाफोडीच्या राजकारणामुळे नाराज आहोत.
तर आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्याला येताना पाहायला मिळतात. आज आपण आणखीन पण प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. हे महायुतीचं सरकार ज्या पद्धतीनं काम करतंय त्याच्यावर तुम्ही खुश आहेत का? महायुतीचं सरकार ज्या पद्धतीनं काम करतंय त्याच्यावर खुश आहात का तुम्ही?
मला जास्त.
वेगवेगळ्या प्रतिक्रिया या ठिकाणी येताना पाहायला मिळतात. मात्र एकंदरीत पाहायला गेलं तर पर्यटक जे आहेत ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये येत असल्याचं देखील पाहायला मिळतं. मात्र लाडकी बहीण योजना जरी सरकारनं काय काढली जरी असली तर याच्यावर महिला खुश आहेत. मात्र वेगवेगळ्या प्रवर्गातल्या जे काही महिला आहेत, जसं की आपण आता अंगणवाडी सेविकांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया मिळाल्या, एकीकडे पाहायला गेलं तर एका बाजूनं त्या जर खुश असल्या तर दुसऱ्या बाजूनं नाराजी देखील व्यक्त करतानाचं चित्र पाहायला मिळतंय. तर या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरा उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday मीडिया, मुंबई.